अकिवाट आरोग्य उपकेंद्र संभाव्य पूर परिस्थिती पार्श्वभूमीवर सज्ज. आरोग्य कर्मचारी पूजा तिवडे. अकिवाट येथील आरोग्य उपकेंद्र संभाव्य महापूर तसेच पावसाळ्यात येणाऱ्या डेंग्यू, मलेरिया, कावीळ यासारख्या आजाराबाबत येथील आरोग्य यंत्रणा सज्ज असून या ठिकाणी औषध साठा उपलब्ध असल्याची माहिती आरोग्य कर्मचारी पूजा तिवडे यांनी दिली आहे.
नमस्ते, माझे नाव पूजा सुरेश तिवडे. मी प्राकेंद्र टाकळी अंतर्गत उपकेंद्र अकिवाट येथे कम्युनिटी हेल्थ ऑफिसर म्हणून कार्यरत आहे. तरी या येणाऱ्या संभाव्य पूर परिस्थितीसाठी आमचे उपकेंद्र अकिवाट पूर्वतयारीनुसार सज्ज आहे. तरी माननीय जिल्हाधिकारी साहेब व माननीय वैद्यकीय अधिकारी साहेब व तालुका वैद्यकीय अधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार आम्ही गावातील प्रत्येक गरोदर माता, स्तनदा माता किंवा अपंग व्यक्ती जे बेडरिडन पेशंट आहेत या सर्व व्यक्तींना आपण त्यांना लेखी आपण त्यांना सूचना दिलेल्या आहेत. जरी यदाकदा जर पुराची परिस्थिती संभावली तर 15 दिवस आधी त्यांना स्थलांतरित होण्याच्या आपण लेखी त्यांना सूचना दिलेल्या आहेत. तसेच गावामध्ये मलेरिया, डेंग्यू किंवा पाण्यापासून कीटकजन्य किंवा कीटकजन्य जे रोग होतात त्या कीटकजन्य व पाण्यापासून होणारे रोग यांसाठी आपल्या गावामध्ये उपकेंद्र अकिवाटतर्फे सर्व कर्मचारी यांच्यातर्फे कंटेनर सर्वे व तसेच आता अतिसार सर्वे सुद्धा चालू आहे. तरी गावातील व्यक्तींसाठी आपण पूर परिस्थितीसाठी आपण एमर्जन्सी किट उपलब्ध करून ठेवलेले आहे आणि त्याचप्रमाणे पुरामधून आलेल्या व्यक्तींसाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण डॉक्झिसायक्लिनचा सुद्धा साठा उपलब्ध करून ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे एखाद्याला आफ्टर फंगल इन्फेक्शन झाले असेल तर त्यासाठी सुद्धा आपण अँटीफंगल औषधे उपलब्ध करून ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे छावणीमध्ये राहणाऱ्या महिला भगिनींसाठी आपण सॅनिटरी नॅपकिनचा सुद्धा साठा उपलब्ध करून ठेवलेला आहे व या सर्व परिस्थितीसाठी आपले उपकेंद्र अकिवाट आणि सर्व कर्मचारी आम्ही सज्ज आहोत. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, अकिवाट.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.